नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग दहावा. यदेवेह तदमुत्र यदमुत्र तदन्वहं मृत्युः समृत्युमाप्नोति य इह नानेव पश्यति. जो या विश्वामध्ये त्याचप्रमाणे विश्वातील अखिल देह धारण करणाऱ्यांच्या रूपाने दृष्टोत्पत्तीस येतो तो तत्वतः बिंबातीत अशरीरी परब्रह्मस्वरूप परमात्मा आहे, जो केवल आनंदरूप या विश्वाच्या आधी एकमात्र होता, तो आपल्या यथास्थित रूपाने येथे विश्वाच्या रूपाने त्याचप्रमाणे देहधारी जीवरूपाने आहे. अद्वितीय स्वभाव आनंदघन परब्रह्मामध्ये दुसऱ्याचा अभाव असल्याने त्यामध्ये येथे तेथेचा देशकालवस्तुकृत भेद निर्माण होत नाही. जो या ब्रह्मस्वरूपासंबंधीच्या अज्ञानामुळे त्या अखंडैकरस ब्रह्मामध्ये भेद अनेकत्व पाहतो किंवा मानतो तो आपल्या यथार्थ रूपाला आपल्या अत्यंत अज्ञानानेच तऱ्हेतऱ्हेच्या कल्पनानुसार ब्रह्मरूपाहून भिन्न कल्पित जीवाभावाला प्राप्त होऊन अनेकत्वसुद्धा पाहत राहतो. परंतु जर एकामध्ये दोनाचा अभाव आहे तर अनेकत्व कसे सिद्ध होईल? एक काही दोन होऊ शकत नाही, तर ते अनेक कसे होईल? बृहदारण्यकामध्ये सुद्धा एकदैवानुद्रष्टव्यम नेह नानास्ति किंचन, आनंदरूप एकमात्र ब्रह्मच पाहिले पाहिजे, येथे अनेकत्व नाही. अनेकत्वाच्या दृष्टिकोनातूनच जन्ममरणाची परंपरा बळेच पाठीमागे लागते असे म्हटले आहे. इतरही उपनिषदांमध्ये कितीतरी वेळा हे श्रुतिवचन पुन्हा पुन्हा आलेले आहे. बृहदारण्यकाच्या तृतीया अध्यायाच्या सातव्या ब्राह्मणामध्ये एष त आत्मांतर्याम्यमृतः. हा तुझा आत्माच अविनाशी सर्वांतरात्मा आहे, हे श्रुतिवचन तेवीस वेळा आले आहे. शेवटी एवही दृष्टा या मंत्रामध्ये हा अविनाशी तुझा आत्माच पाहणारा, ऐकणारा, मनन करणारा आणि जाणणारा आहे असे सांगितले आहे. याच्या आधी कोणी पाहणारा, ऐकणारा, मनन करणारा आणि जाणणारा नाही हे नान्योस्ति दृष्टा या मंत्राने सांगितले आहे. अतोन्यदार्तम या आत्म्याशिवाय अन्य सर्व वस्तुस्थितीला सोडून आरोपित असल्याने दुःखरूप आहे आणि एकमात्र आत्माच आनंदरूप आहे असे ध्वनित केले आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.